नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Maths Pandhari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांकाचा गुणाकार कसा केला जातो. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं दशांश अपूर्णांकाची व्याख्या. तर आज आपण गुणाकार कसा केला जातो ते पाहणार आहोत. तर या विषयाची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु ती पद्धत जाणून घेण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला करायचं आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तर चला आपण सुरुवात करूया. शून्य पॉईंट सात गुणिले शून्य पॉईंट शून्य सात गुणिले शून्य पॉईंट शून्य शून्य सात बरोबर किती, असा याप्रमाणे किती मोठा गुणाकार असू द्या, काही घाबरण्याचं कारण नाही. पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिले आहेत. प्रत्येक पर्यायामध्ये तुम्हाला दिसत असेल तीनशे त्रेचाळीस, तीनशे त्रेचाळीस ही संख्या तुम्हाला दिसत असेल, परंतु घाबरण्याचं काही कारण नाही. या, याचा अर्थ असा होतो की सात गुणिले सात गुणिले सात म्हणजे सातचा घन जर तुम्ही केला, सात गुणिले सात गुणिले सात, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास गुणिले सात करा, उत्तर येईल तीनशे त्रेचाळीस. मग आपलं उत्तर असणार या ठिकाणी तीनशे त्रेचाळीस. आता प्रश्न आहे फक्त दशांश चिन्हाचा. तर या ठिकाणी दशांश चिन्हानंतर एक घर आलेलं आहे, यानंतर दोन घरं आलेली आहेत आणि यानंतर एक दोन तीन, तीन घरं आलेली आहेत, तर एकूण झाली पाच सहा घरे. म्हणजे याचा अर्थ इथे दशांश चिन्ह देताना दशांश चिन्हाच्या उजवीकडे सहा घरं सोडायचे आहेत, आपल्याला सहा अंक सोडायचे आहेत, परंतु आपल्याकडे आहेत फक्त तीन अंक, एक दोन तीन. वरचे तीन अंक आपल्याला झिरो ऍडजस्ट करायचे आणि नंतर दशांश चिन्ह द्यायचे आणि दशांश चिन्हाच्या डावीकडे एक मनाने झिरो द्यायचा आहे. हे सहा अंक आपल्या दृष्टीने महत्वाचे आहेत. तर आपलं उर-, उत्तर असणार आहे शून्य पॉईंट शून्य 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 तीन चार तीन. तर आपला पर्याय क्रमांक असणार आहे चार. तर अशीच आपण दशांश अपूर्णांकाच्या गुणाकारावरील आणि काही भागाकारावरील उदाहरणे येत्या काही व्हिडिओजमध्ये आपण घेणार आहोत. Thank you for watching. धन्यवाद.